नमस्कार मंडळी, आज आपण असे मस्त पांढरे शुभ्र बटाटा वेफर्स कसे करायचे ते बघणार आहोत. वर्ष दीड वर्ष हे वेफर्स असेच राहतात, अजिबात लाल आणि काळे होत नाही. मुख्य म्हणजे आपण याला उन्हात न वाळवतात घरातच वाळवून घेणार आहोत. हवेशीर जागेमध्ये ठेवले तरीही असे पांढरे शुभ्र हे वेफर्स तयार होतात. लाल पडू नये, काळे पडू नये त्यासाठी कोणती काळजी घ्यावी ते देखील सांगितलेलं आहे. म्हणून रेसिपीला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग करूया वर्षभर टिकणारे असे पांढरे शुभ्र बटाटा वेफर्स. तर इथं मी किलोच्या प्रमाणात हे बटाट्याचे वेफर्स करत आहे. त्यासाठी मोठ्या साईजमध्ये असे बटाटे घेतलेले आहेत जे आपण भाजीसाठी वापरतो रेग्युलर तेच. आणि इथं स्लायसर आहे, ते कमी जास्त त्याची थिकनेस करता येते असं स्लायसर आहे. सुरुवातीला बटाट्याचे साल काढून घ्यायचं आहेत आणि साल काढलेला बटाटा लगेच पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे तो लाल पडू नये. आता ह्या पाण्यामध्ये मी ना मीठ टाकलं आहे आणि नाही तुरटी. सुरुवातीला सर्व बटाटे असे सिलून घेतले आणि स्वच्छ त्यांना धुवून घेतलं आहे. धुतलेलं ते पाणी फेकून दिलं, दुसऱ्या पाण्यामध्ये परत बटाटे ठेवले. आता आडवा किंवा मग उभा असा पकडायचा, तर मी तो उभा बटाटा पकडत आहे. मला मध्यम साईजमध्येच हे चिप्स बनवायचे आहेत, वेफर्स बनवायचे आहेत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही असा आडवा पकडून मोठा साईज असं करू शकतात. आता थिकनेस बघू शकतात तुम्ही, एवढे ठेवले. जास्त जाड जर ठेवले तर बटाट्याचे हे वेफर्स खाताना मात्र कडक लागतात. त्यामुळे खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड नाही असे हे आपल्याला चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. सर्व बटाट्याचे मी असे चिप्स तयार करून घेतलेत आणि आता सर्व एकमेकांना ते चिटकलेले असतात ते असं काढत स्वच्छ धुवायचं आहे 5 ते 6 पाण्यांमध्ये, कारण की त्याच्यामध्ये खूप प्रमाणात असा स्टार्च असतो. हे पांढरं शुभ्र पाणी आहे, बघू शकतात तुम्ही. जोपर्यंत स्वच्छ पाणी दिसत नाही तोपर्यंत हे चिप्स आपल्याला धुवून टाकायचे आहेत. 5 ते 6 पाण्यानंतर धुतल्यानंतर हे बघा असं आपले मस्त वेफर्स म्हणजे हे जे चिप्स आहे याला ताठरपणा आलेला आहे. आता इथं मी तुरटी टाकते, 2 ते 3 चिमूट एवढी तुरटी टाकायची, पण मी इथं तुरटीच पाण्यामध्ये फिरवून घेणार आहे अर्ध्या मिनिटासाठी. म्हणजे पावडर जर असेल तर तुम्ही 2 ते 3 चिमूट एवढी पावडर टाकायची आणि हे असंच 5 ते 10 मिनिटासाठी राहू द्यायचं आहे. साईडला पाणी उकळायला ठेवायचं बटाटे शिजवण्यासाठी, हे चिप्स शिजवण्यासाठी. आता इथं पाणी मी ठेवलेलं आहे, जोपर्यंत आपले चिप्स बुडतात एवढं पाणी मी ठेवलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तुरटी टाकायची आहे. तर इथंही मी तुरटीला अर्ध्या मिनिटासाठी फक्त त्याला गरम पाण्यामध्ये अशी फिरवून घेणार आहे. तर प्रमाण तेवढंच ठेवायचं आहे, 2 ते 3 चिमूट एवढंच प्रमाण जर तुम्ही चुटकीशी टाकत असणार तुरटीला तर तेवढी टाकायची. खूप जास्त प्रमाण तुरटीचं करायचं नाही, जास्त प्रमाण जरी झालं तरीही वेफर्स मात्र लाल होतात. ही गोष्टी काळजी घ्यायची आहे. फक्त मी तिथं अर्धा मिनिटासाठी तिला अशी फिरवून घेतली आणि लगेच काढून घेतलेला आहे.
आता ह्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. इथं मी मीठ टाकत आहे, किलोच्या प्रमाणात 2 चमचा एवढं मी मीठ टाकलेलं आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही 2 किलो 4 किलो जसं प्रमाण बनवत असणार तसं मीठही वाढवायचं आहे. ढवळून घेतल्यानंतर आता केलेले आपले जे चिप्स आहेत ते टाकायचे आहेत आणि याला न झाकता खालती वरती असं ढवळत त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवायचं किती तेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. 4-4 5-5 मिनिटानंतर असं हे चेक करायचं आणि ढवळून घ्यायचं आहे. गॅस मी इथं मध्यमच ठेवलेला होता. जर तुम्ही याला झाकून दिलं तर हे पटकन जास्त शिजतील, ओव्हर कुकिंग होईल, त्यामुळे न झाकता उघड्यावरच आपण असं त्याला शिजवून घेणार आहोत. तर इथं 15 मिनिटानंतर मी इथं मध्यम गॅसवरच त्याला करत आहे. 15 मिनिटानंतर चेक करते, बघू शकतात तुम्ही टाठर झालेला हा वेफर्स म्हणजे हे चिप्स एकदम छान असं सॉफ्ट झालेला आहे. त्याची घडी देखील केली तरी मोडत नाही, तुटत नाही आणि असं ओढलं तरीही ते कापलं जात नाही. अजून 2 मिनटं मी याला शिजवून घेणार आहे. जर असं वाळल्यानंतर इथं या ठिकाणी जर वेफर्स पूर्ण व्यवस्थित शिजवले नाही तरीही मात्र ते काठांच्या बाजूने काळे किंवा लाल पडतात. त्यामुळे खूप जास्त शिजवायचेही नाही आणि खूप कमीही शिजवायचे नाही, एकदम बरोबर शिजायला हवे. त्यासाठी ओळख कशी करायची तर हे बघा, अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे अजून 2 मिनटं शिजवल्यानंतर तर असा हा वेफर्स पकडायचा आणि आपण जसं कागद फाडतो तसं त्याला फाडायचं आहे. तर तो असा फाटला जातो म्हणजेच समजायचं की आपले वेफर्स इथं तयार झालेले आहेत, म्हणजे चिप्स शिजले, व्यवस्थित शिजले आहेत. खूप जास्त ओव्हर कुकिंगही झालेली नाही आणि खूप कमीही झालेली नाही आहे. जरी जास्त शिजले तर मात्र हे लगेच तुकडे होतात आणि कमी जर शिजले असतील तर बाहेर काढल्याबरोबरच काठांच्या बाजूने हे चिप्स आपले काळे किंवा लाल पडायला लागतात, मध्ये काळे किंवा लाल डाग पडायला लागतात. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आता पटकन लगेच आपण एखाद्या झाऱ्याने त्याला असं पाणी गाळून होलचं डालकी असो किंवा टोप असतो त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथं खूप जास्त वेळ पाण्यात हे चिप्स राहू द्यायचे नाही, नाहीतर लगेच शिजतील. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. गाळणीने आपण हे गाळून घेतलेले चिप्स एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा गोणीवर असं टाकायचं आणि त्याला हाताने लगेच पसरवून घ्यायचं. ढीग राहू द्यायचं नाही, कारण ढीगमध्येही गरम वाफ होते आणि त्यामध्येही ते शिजतात. त्यामुळे असे पसरवून घ्यायचे, पाणी लगेच त्याच्यात तुटतं आणि पसरवायलाही अगदी पटकन पसरवले जातात, सुटसुटीत होतात. आणि एक एक करून मी इथं गोणीवर हे वेफर्स गॅलरीमध्येच टाकले आहेत. अजिबात ऊन नाही आहे, उजेड येत आहे. तुम्ही म्हटल्यास तर घरामध्ये पंख्याच्या हवेखाली देखील याला वाळवू शकतात. अजिबात लाल होत नाही, एकदम पांढरे शुभ्र आपले हे वेफर्स तयार होतात.
दुसऱ्या दिवशी आपले हे मस्त वेफर्स वाळून तयार झालेले आहेत आणि रंग बघू शकतात, एकदम छान पांढरे शुभ्र आहे. काठांवरही अजिबात काळे किंवा लाल डाग नाही आहेत, एकदम मस्त. आता हे वेफर्स तुम्ही जास्त प्रमाणात बनवून वर्ष दीड वर्ष स्टोअर करू शकतात. तुम्हाला ही वेफर्स तळूनही दाखवते, अगदी पांढरे शुभ्र, दुप्पट तिप्पट फुललेले आणि एकदम हलके फुलके आपले हे वेफर्स तयार आहेत.
कोणताही.
उपवास असो किंवा लहान भूक असो, अगदी पटकन हे वेफर्स तळून आणि घरच्यांना, लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतात. ज्याला दात नाही तोही सहज खाऊ शकते, इतके हलके फुलके हे वेफर्स असतात. तुम्ही यावर्षी माझ्या ह्या पद्धतीने वेफर्स नक्कीच बनवून बघा. आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओ खाली लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.